लहान मुलांना पिझ्झा नाव जरी काढलं तर त्यांच्या तोंडाला अगदी पाणी सुटतं. तसाच पिझ्झा आज आपण घरी बनवणार आहोत. एकदम घरच्या साहित्यामध्ये कुठेही जास्तीचे साहित्य वापरण्याची गरज नाही आणि त्याचा बेस कसा बनवायचा, बेस बनवण्यापासून बेक कसा करायचा त्याची सुद्धा माहिती मी यामध्ये सांगितलेली आहे. बेस करत असताना आपण काय काय साहित्य वापरलेलं आहे, टॉपिंगसाठी आपण काय काय साहित्य वापरलेलं आहे, अगदी डिटेल माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, म्हणजे यातील माहिती तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि अगदी आपण कुठेही याच्यामध्ये ईस्ट वापरलेली नाहीये आणि कुठेही ओव्हनचा वापर केलेला नाहीये. ओव्हन वापरलं तर काय होतं, आपलं बराच एकतर लाईट बिल पण वाढतं आणि आपल्याकडं प्रत्येक घरामध्ये ओव्हन शक्यतो नसतो. त्याच्यासाठी आपण कढाईमध्ये कसं बनवायचं आहे त्याच्यासाठी लागलेलं साहित्य चला पाहूया. इथं अडीचशे ग्राम मैदा घेतलेला आहे, एक ते दीड चमचा आपण तेल घेतलेला आहे, दूध घेतलेला आहे इथं पाहू शकता. त्यानंतर मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, दीड चमचा साखर, पाव चमचा सोडा घेतलेला आहे आणि पाऊण चमचा बेकिंग पावडर घेतलेला आहे, दही घेतलेला आहे एक वाटी. चला तर आता त्याच्यासाठी मैदा जे आहे ते चाळून घेणार आहोत. इथं चाळलेला मैदाच असावा जेणेकरून आपलं पीठ व्यवस्थित मळलं जातं. त्याच्यासाठी थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं यामध्ये, त्यानंतर साखर घालायची. इथं पावडर साखर वापरली तरीही चालेल, मी इथं साबित साखर वापरलेली आहे. पाऊण चमचा बेकिंग पावडर वापरलेला आहे आणि त्यानंतर पाव चमचा खाण्याचा सोडा वापरलेला आहे. हे प्रमाण एकदम अचूक आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये बनवायचं असेल तर याचे क्वांटिटी जी आहे ती दुप्पट ठेवावी लागणार आहे. दही घेतलेला आहे मी इथं दोन टप्प्यामध्ये टाकून घेणार आहोत. दोन बॅच केल्या तर आपलं जे पीठ आहे मळायला सुद्धा सोपं जातं आणि आपल्याला पीठ कुठेही पातळ होईल असं वाटलं तर आपल्याला दही जे आहे ते कमी टाकायचं आहे. त्यानंतर आपण जे काही पीठ मळतोय त्याच्यासाठी जे दही वापरलेलं आहे ते शक्यतो आंबट असायला हवं, जेणेकरून जे आपलं मैदा टाकलेला आहे त्यामध्ये आपण सोडा आणि खा बेकिंग पावडर वापरलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये दही टाकलं ना, आंबट असेल तर एकदम आपलं पीठ आहे ते हलकं होण्यासाठी मदत होते. मैदा जे असतं थोडासा जड असतो, त्याच्यासाठी आपण इथं ईस्ट न वापरता हा आपण बेस तयार करणार आहोत पिझ्झासाठीचा. तसं तर रेडीमेडसुद्धा पिझ्झा बेस मिळतो, पण घरी केलेला खूपच चांगला. याऐवजी तुम्ही मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पिठाचा सुद्धा वापर करू शकता. थोडंसं पीठ आपल्याला आपटून आपटून हे मळून घ्यायचं आहे. थोडासा चिटकत असेल तर हात तेलाचं लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हे बेससाठीचं जो पीठ मळलेला आहे एका झाकून ठेवायचं आहे कटोरीमध्ये किंवा छोट्याशा टोपलीमध्ये. तर दोन तासासाठी मी हे पीठ जे आहे ते झाकून ठेवलेलं आहे. आकाराने थोडंसं फुललेलं आहे, पाहू शकता. वेळ नसेल तर तुम्ही लगेचच बनवलं तरी पण चालतं. तर इथं आपण कढई जे आहे ते फ्री होण्यासाठी ठेवायचं आहे.
कारण काय होतं, आपण जे बेस तयार करतोय त्याच्यासाठी थोडा वेळ लागतो. तर पंधरा मिनिट आपण प्री हीट करण्यासाठी कढई ठेवून द्यायची आहे. कढई वापरत असताना आपण ॲल्युमिनियमचीच वापरायची आहे, कारण दुसरी जी कढई वापरली तर आपली कढई खराब होऊ शकते. जुनी वापरा शक्यतो. तर इथं मी एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यावर थोडासा मैदा टाकलेला आहे आणि एक त्याचा बेस तयार करण्यासाठी एक गोळा तयार करून घेतलेला आहे. अगदी आपल्याला पिझ्झा जो आहे ते पातळ हे करून घ्यायचा नाही आहे, बेस थोडासा जाडच ठेवायचा आहे, एकदम पातळ पण नाही. जशी आपण भाकरी बनवतो त्या साईजमध्ये आपल्याला ठेवायचा आहे, कारण यामध्ये सोडा आणि बेकिंग पावडर दही असल्यामुळे हा बेस आहे थोडासा फुलला जाणार आहे. बेस आपला पूर्ण तयार झालेला आहे. असा एक काटे चमचा घ्यायचा आहे आणि त्याने असे टोचे मारून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला बेस कुठेही आतमधूनच फुलणार नाही. त्याच्यासाठी ही पद्धत प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे, स्क्रीनवरती तुम्हाला याची सगळी माहिती दिलेली आहे. मेयोनीज घेतलेला आहे, तुमच्याकडे स्प्रेड चीज असेल तर ते सुद्धा तुम्ही इथं वापरू शकता. एक चमचा टोमॅटो सॉस घेतलेला आहे. पिझ्झा सॉस कसा बनवायचा या अगोदर त्याची सुद्धा मी जी व्हिडिओ आहे ते टाकलेला आहे. त्यानंतर पिझ्झा सॉस कसा घेतलेला आहे, हा मी रेडीमेडच घेतलेला आहे. दोन चमचे आपल्या आवडीनुसार सॉस कमी जास्त अगदी करू शकता. त्यानंतर थोडंसं शेजवान चटणी टाकायची आहे, असेल तर टाका, नसेल नाही टाकले तरी पण चालतं. स्क्रीनवरती याची मी सगळी डिटेल माहिती दिलेली आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. जर तुम्हाला एखाद्या वेळेस बोलण्यामध्ये वाईस मागे पुढे होऊ शकतो त्याच्यासाठी. चीज तुमच्या आवडीनुसार वापरायची आहे. इथे मी भरपूर असं चीज वापरलेलं नाही आहे, कारण चीज हे आपल्या शरीरासाठी जास्त हानिकारक असतं, त्याच्यासाठी जेमतेमच वापरायची आहे. कधीतरी खाल्लं तर काहीच अडचण नाही, पण भरपूर अशी मी वापरलेली नाही. कमी जरी वापरली तर आपला पिझ्झा जो आहे ते खूप छान आणि टेस्टी होतो. तर इथे चीज स्प्रेड करून घेतलेली आहे. व्हेजिटेबल जे आहेत ते तुमच्या आवडीनुसार वापरायचे आहेत. त्याच्यामध्ये मिक्स हर्ब्स टाकलेले आहेत, चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो, त्यानंतर ब्लॅक पेपर जे आहे पावडर ती सुद्धा टाकून घेतलेली आहे. एखादी जरी वस्तू कमी जास्त असेल तरीही चालतं, एवढं पण काही याच्यामध्ये हेच असावं तेच असावं असं काही नाही. एकदम तुम्हाला मार्केट स्टाईल हा पिझ्झा मिळून तयार होतो बनवून. आता जे काही आपण दूध घेतलेलं होतं ते कडेने लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जे बेस आहे साईडने त्याचा जो फ्लेवर आहे ते खूप छान येतो दूध लावल्यामुळे. जर दूध नसेल लावायचं तरी तर तुम्ही तूप लावू शकता किंवा मग बटर आहे असेल तर ते सुद्धा लावू शकता. आपली कढईसुद्धा फ्री हीट झालेली आहे. चीज आवडीनुसार तुम्ही भरपूर टाकायची असेल तर भरपूर टाका, कमी टाकायची असेल तर कमी टाका. इथं आपण बेक करण्यासाठी कढईमध्ये ठेवून दिलेला आहे. तर पंधरा मिनिटानंतरच आपल्याला उघडून बघायचं आहे. पंधरा मिनिटाच्या अगोदर अजिबात उघडून बघायचं नाहीये. तर त्याच्यामधले जे बबल्स आहेत त्याच्यामध्ये जे काही बेकिंगसाठी लागणारा वेळ बेक होण्यासाठी जे काही प्रोसेस चालू असेल ते होणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला अधूनमधून पंधरा मिनिटानंतर उघडून बघायचं आहे. पंधरा मिनिटानंतर पाहू शकता, पंधरा मिनिटाच्या अगोदर अजिबात उघडायचा नाही आहे. टोटल बेक होण्यासाठी मला एक बेस एक पिझ्झा पंचवीस मिनिटे इथं लागलेले आहेत. गॅस कुठेही आपण फुल केलेला नाही आहे किंवा कुठेही मीडियम असा एकदम कमी नाही आहे, मीडियमवरती आपला हा पिझ्झा बेस तयार होतो. पंचवीस मिनिटानंतर आपल्याला पिझ्झा झाला हे कसं ओळखायचं, तर साईडनं आपण बतई किंवा मग एखादा चमचा यामध्ये टोचून पाहायचा आहे. थोडासा साईडनं जो आहे ते थोडासा हार्ड लागतो, तर समजून जायचं की आपला पिझ्झा बेस तयार झालेला आहे. एकदम परफेक्ट असा आपला पिझ्झा तयार झालेला आहे. आणि वरी जे आपण शिमला मिरची, टोमॅटो, कांदा टाकलेला आहे त्याचासुद्धा कलर बदलतो, त्याहूनही समजतं आपलं चीज जे आहे ते पूर्ण मेल्ट झालेलं आहे. त्यावरती तुम्ही मोझरेला चीज जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर ती सुद्धा वापरली तरीही चालतं. चीज आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त टाकायची आहे. लहान मुलांना तर चीज भरपूर प्रमाणात आवडतं. मोझरेला चीज जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर त्यामध्ये तुम्ही एक्स्ट्राची चीज टाकू शकता. तर इथे मी या पद्धतीनेच चीज वापरलेली आहे, जास्त प्रमाणात नाही वापरली. जर तुम्हाला आवडत असेल तर वापरू शकता. इथं पाहू शकता पिझ्झा कटर असेल तर या पद्धतीने कट करून घ्यायचा असेल, नसेलच तर आपलं घरेलू जे काही उलटणं असतं त्याने असं सुद्धा आपण कट करून घेऊ शकतो, किंवा मग आपली बतई जी आहे त्याने सुद्धा आरामात कट होतो. थोडासा पिझ्झा बेस जो आहे ते बेक झाल्यामुळे थोडासा हार्ड असतो, कट होण्यासाठी थोडासा वेळ घेतो पण आरामात होतो. तर पाहू शकता एकदम market style, bakery style, cafe style आपला हा जो पिझ्झा आहे ते बनवून तयार झालेला आहे. जो पिझ्झा बेस आहे ते एकदम परफेक्ट झालेला आहे. आतमधून पाहू शकता थोडेसे बबलसुद्धा आलेले आहेत आणि एकदम खालून क्रिस्पी झालेला आहे. एकदम टेस्टी, चवदार आणि लहान मुलांच्या आवडीचा आपण पिझ्झा बनवून तयार केलेला आहे. पाठीमागनं सुद्धा पाहू शकता खूप छान असा क्रिस्पी तयार झालेला आहे. एकदम असा कलरसुद्धा बदललेला आहे आणि क्रंची झालेला आहे. या पद्धतीने पिझ्झाची तुम्हाला रेसिपी कशी वाटली, नक्कीच आवडली असावी, माहितीपूर्ण वाटली असावी. या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल, आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.